नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या D M Education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेज काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, केळी कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? मित्रांनो, केळी कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? बघा, भारत, चीन, कंबोडिया किंवा ब्राझील. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कंबोडिया. कंबोडिया या देशाचे राष्ट्रीय फळ हे केळी आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या गावात सातशे वर्षापासून मटण मिळत नाही? कोणत्या गावामध्ये सातशे वर्षापासून मटण मिळत नाही मित्रांनो? बघा, आळंदी, शिर्डी, कोल्हापूर किंवा पंढरपूर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आळंदी या गावात. पुढचा प्रश्न बघा, भारतात सर्वात जास्त कोणते अन्न खाल्ले जाते? भारतामध्ये सर्वात जास्त कोणते अन्न खाल्ले जाते मित्रांनो? बघा, चपाती, भाकर, डाळ भात किंवा पोहे. तर उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डाळ भात. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, गुलाबी हिरा कोणत्या देशामध्ये सापडतो? गुलाबी हिरा कोणत्या देशात सापडतो मित्रांनो? बघा, भारत, चीन, रशिया किंवा अमेरिका. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रशिया. रशिया या देशात मित्रांनो गुलाबी हिरा सापडतो. पुढचा प्रश्न बघा, शिवरायांची मुद्रा कोणत्या भाषेत आहे? शिवरायांची मुद्रा कोणत्या भाषेत आहे मित्रांनो? बघा, इंग्रजी, मराठी, संस्कृत किंवा पाली. तर उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संस्कृत या भाषेमध्ये मित्रांनो शिवरायांची मुद्रा आहे. पुढचा प्रश्न बघा, जास्त मॅगी खाल्ल्याने कोणता आजार होतो? जास्त मॅगी खाल्ल्याने कोणता आजार होतो? बघा, पर्याय आहेत मुतखडा, कॅन्सर, कावीळ किंवा हार्ट अटॅक. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हार्ट अटॅक. जास्त प्रमाणात मॅगी खाल्ल्याने मित्रांनो हार्ट अटॅक हा आजार होतो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, घराच्या दरवाजात काय ठेवल्याने साप घरात शिरत नाही? बघा, पर्याय आहेत लिंबू, मिरची, हळद किंवा वेखंड. तर उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला दहा सेकंदामध्ये उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा, वेखंड. मित्रांनो, इथे आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाची बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.